नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News network, आवाज जनतेचा.
मानोरा शहरात चाळीशीच्या पार गेलेला कमाल तापमानाचा पारा, त्यानंतर पडलेला अवकाळी पाऊस आणि आता पुन्हा वाढलेला उन्हाचा चटका याचा थेट परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर झाल्याचे निरीक्षण वैद्यकीय तज्ज्ञांनी नोंदविले. सर्दी, ताप, खोकला आणि डोकेदुखीने मानोरा तालुका हैराण झालाय. त्यातही काही रुग्णांना विषाणूंच्या संसर्गाचेही निदान होत असल्याची माहिती तज्ज्ञांनी दिली. गेल्या चार ते पाच दिवसांमध्ये वातावरणाच्या बदलामुळे झालेल्या विषाणू संसर्गाचे रुग्ण वाढले आहेत. दवाखान्यात येणाऱ्या रुग्णांपैकी सत्तर टक्के रुग्णांना गेल्या दोन ते तीन दिवसांमध्ये ताप, थंडी, खोकला झालाय. लहान मुलांना सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, त्यामुळे उन्हात खेळण्याचे प्रमाण देखील वाढले आहे. परिणामी उन्हाच्या त्रास होणाऱ्या रुग्णांचे प्रमाण वाढलेले आहे. त्याचवेळी बदलते वातावरण, प्रदूषण आणि श्वसन मार्गाच्या संसर्गाचे वाढलेले प्रमाणही तीन कारणांमुळे आजारी पडलेल्या मुलांची संख्या वाढली आहे. योग्य निदान, प्रभावी औषधोपचार आणि पुरेशी विश्रांती अशी आजार बरी करण्याची त्रिसूत्री आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.